दशरथ उर्फ राजू विलास कवडे यांच्या संशयास्पद मृत्यूच्या चौकशीत टाळाटाळ करत असलेल्या पोलीस तपास अधिकारी व संशयित विजय सुर्वे यांच्यावर कारवाई करणेबाबत भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका यांच्या वतीने दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे विटा येथे उपविभागीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या निवेदनाची मागणी म्हणजे दशरथ उर्फ राजू विलास कवडे राहणार विटा यांचे संशयास्पद मृत्यूच्या चौकशीसाठी मयताची पत्नी अश्विनी दशरथ उर्फ राजू कवडे यांनी तक्रार दिली होती. सदर तक्रारीची चौकशी करणारे अधिकारी यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी केली नाही. त्यामुळे सदरचे गंभीर प्रकरण पोलीस गुंडाळण्याच्या तयारीत आहेत का असा प्रश्न पडला आहे. आज पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने आपले कार्यालयासमोर होत असलेल्या आंदोलनाची गांभीर्याने दखल घेऊन पीडितेला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. सदर प्रकरणामधील संशयित विजय सुर्वे यांच्यावर मयताची जमीन जागा हडपण्याच्या उद्देशाने मारहाण केल्यानेच राजू कवडे याचा मृत्यू झाल्याचे तक्रारीत म्हटले आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट अद्याप आला नसल्याचे पोलिसांकडून समजते. संशयित विजय सुर्वे याचे राजकीय संबंध वरपर्यंत असल्याने पोस्टमार्टम रिपोर्ट बदलला जाईल का जाईल काय अशी शंका आहे. वैद्यकीय अहवाल देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ होत आहे का असाही प्रश्न निर्माण झाला आहे. एकूणच या प्रकरणामधील तपास करणारे तपास अधिकारी यांनी पीडितेच्या अर्जासंबंधी आजपर्यंत कोणत्याही पद्धतीचा तपास केलेला नाही. या पाठीमागील कारण काय हेही समजत नाही. तरी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन तपास करण्यास टाळाटाळ करणारे तपास अधिकारी यांच्यावर कारवाई करावी. त्याचबरोबर राजू कवडे यांच्या मृत्यूस जबाबदार व मयताची पत्नी व तिच्या कुटुंबियांना जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका यांच्या वतीने आपले कार्यालयासमोर न्याय मिळेपर्यंत बेमुदत आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे. व हे निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभागीय विटा यांना देण्यात आले. यानंतर सखोल चौकशी करून कारवाई केली जाईल याची ग्वाही संबंधित अधिकाऱ्यांनी दिल्यावर धरणे आंदोलन सोडण्यात आले. हे धरणे आंदोलन भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा संदीप तात्या ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी उपस्थितांमध्ये ॲडव्होकेट प्रमोद भारते, अश्विनी कवडे, गणेश वाघमोडे, सुहास कुलकर्णी, पंकज भैया डबडे, अशोक सुळे, शिवाजीराव माने, गणेश वायदंडे, रवींद्र सनके, बाबुराव सकटे, शैलेश भिंगारदिवे, राहुल सकटे, सुनील खंदारे उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विटे येथील राजू विलास कवडे याचा संशयास्पद जो मृत्यू झाला होता त्या चौकशीला टाळाटाळ करणारे जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि जो संशयित आहे त्याच्याविरुद्ध लेखी तक्रार त्याची ही पत्नी तिथं दिलेली होती त्याचीही चौकशी करून त्याच्यावर कारवाई व्हावी यासाठी आज इथं आंदोलन धरणे आंदोलन इथं करण्यात आलं. खरं तर आज पोलीस स्थापना दिवस आहे आणि त्या पोलीस स्थापना दिवसाच्या निमित्तानं पोलिसांना आपल्या कर्तव्याची जाण व्हावी आणि जो जाण ठेवत नाही त्याच्यावर कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी आज आम्ही करतोय. महाराष्ट्रामध्ये आपण बघत असाल की सूर्यवंशीचं मारहाण प्रकरण हे महाराष्ट्रभर गाजतंय आणि आता त्याचं लोन इथं विट्यात आलंय की काय अशा पद्धतीची शंका आमच्या मनामध्ये आहे. ज्या मैताचा तपा तपास करणारे जे अधिकारी होते किंवा त्याचं वैद्यकीय विसेरा राखून ठेवलेला आहे, तो विसेरा गेल्या वीस दिवस झालं पोलिसांना त्याचं मेडिकलचाही आलेला नाही, पोस्टमार्टमचा रिपोर्ट. त्याच्यामुळं या ज्या व्यक्तीवर संशय आहे या संदर्भामध्ये मारहाणीचा ज्या व्यक्तीवर संशय आहे त्या व्यक्तीचं लागेबाते इथल्या राजकीय पुढाऱ्यांच्या बरोबर आहे किंवा वरपर्यंत त्यांचा हात आहे. त्याच्यामुळं हे प्रकरण सगळं दडपण्याचा त्या पोस्टमार्टम रिपोर्टच्या माध्यमातून प्रयत्न आहे का, किंवा कदाचित या निमित्तानं त्याचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट सुद्धा बदलला जाऊ शकतो अशा पद्धतीची शंका मैताच्या कुटुंबियाला आहे आणि त्या शंकेचं निरसन व्हावं, त्याविषयी वाचा फुटावी आणि त्या कुटुंबात इथं आंदोलन झालेलं आहे. या आंदोलनाचे निवेदन या विभागाचे आपले पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत सचिन शेटकर साहेब त्यांना आपण देतोय आणि यानंतर पक्षाचं आपलं शिष्टमंडळ हे माननीय या विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सन्माननीय विपुल पाटील साहेब यांच्याबरोबर चर्चा करणार आहे आणि जर चर्चा आणि कारवाई योग्य रीतीने जर नाही झाली तर पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मोठं आंदोलन करणार आहे.